अरे वा, बसले का सगळेजण जेवायला? हा, वा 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 वा.
या या कॅप्टन साहेब या.
हा, काय झालं हाताला तुमच्या?
हा बजा बजा.
हा, असं? हा, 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 अरे वा वा वा.
हा हा हा.
हा, काय प्रशस्त बंगला आहे तुमचा. हा, एखादा पोट भाडेकरू ठेवायचा असेल तर आम्हाला सांगा. हम्म. आमची बायको कुठे? अरे वा, तिकडे बसली काय? हा, बस बस बस, तिकडे बस, तिकडे बस. कुंकू लावलं नाही अजून? आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
लावेलो, जेवा आता. दामोदर,
दामोदर, दामोदर, दामोदर, दामोदर, दा- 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 दामोदर. एवढं जेवण
सुब हम्म.
काय करायचं याचं? आ, मा, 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 आ, आ, वा. अरे वा, काळ्या वाटाण्याचं सूप दिसतंय. हा, हा,
अरे दामू सॉस आण. चायनीज जेवण, सोयाबीन सॉस नको का? जा आण बघू लवकर. अ, नरेन वाढ रे तिला, ती काय खात नाही बघ. दामिनी, तुला स्वीट कॉर्न सूप आवडतं ना, घे ना. अरे दामू, चिली सॉस आण रे, किती वेळ लावतोस, आण बघू.
हम्म मग करायची सुरुवात?
हा? हा, करायची ना सुरुवात. अजून कोणी येणार नाहीये ना? चला करा सुरुवात.
काय चाललंय काय तुमचं केव्हाच? जेवू द्या त्यांना.
अहो मला वाटतं त्यांना चमचा हवा.
चमचा द्यायची काय पद्धत?
कॅप्टन सुरू.
हा? काय सुरू काय?
हे <laughs>
हा, सुरू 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 सुरू. हा, अरे वा, पातळ आहे.
बघा बघा, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, हा माझा नवरा नाहीच मुळी.
हिला काय झालं मध्येच?
हिला काहीही झालेलं नाहीये, तुमचं भिंग फुटलाय.
बिंग फुटलं म्हणजे काय झालं?
येस, हिचा नवरा डावखुरा होता आणि तुम्ही उजव्या हाताने जेवताय.
अरे वा, अजूनही हिच्या लक्षात आहे तर. खरं आहे, खरं आहे हिचं म्हणणं. पहिल्यांदा मी डावखुराच होतो. पण काय गेले दीड वर्ष माझा डावा हात प्लॅस्टर मध्ये होता, त्यामुळे डाव्या हाताने जेवणाची माझी सवयच मोडली आहे. अजूनही माझं बोट एवढंच हलतंय. पहिल्यांदा एवढं हलायचं, आता एवढंच होतंय.
पप्पा, मम्मी, नरेन, अरे तुम्ही सर्व माझ्याबरोबर जरा एक मिनिटासाठी इकडे या. माझ्या मिस्टरांची आणखीन एक खूण सांगते. त्यांच्या की नाही,
ऐ, तुम्ही ते काय करताय?
मला ऐकायचं काय सांगते ते?
तुम्ही अजिबात ऐकायचं नाही. तुम्ही तिकडे चला.
अरे
चला आपण त्या बाजूला जाऊया, चला.
माझ्या मिस्टरांच्या डाव्या पायाला सहा बोटं होती.
कॅप्टन, बूट काढा.
कशाला?
मी सांगतो म्हणून.
मी फक्त आंघोळ करताना बूट काढतो.
I से बूट काढा.
अरे नाही काढत जा.
काढावे लागतील.
आणि नाही काढले तर?
कॅप्टन, कॅप्टन बूट काढा.
बूट कशाला काढायचे?
काढा.
काढा. हा मी काढतो.
डावा डावा.
डावा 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 काय? अरे काय पाहिजे पण काढत नाही जा.
निमूटपणे बूट काढा. हा? तुम्हाला काढावे लागतील.
अरे काय लागतील? अरे, हात लावायचा तू काय? तू, ए, ए, तू, तू हात लावायचा कुठं? ए, तू, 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 ए, ए, वाढ, ए, तू हात लावायचा नाही.
बूट बूट काढ, बूट काढ, बूट काढ,
ए, तू, ए, ए, थांब, थांब, थांब. तू अंगाला नको लागलो. ए, बूट खराब करू नको, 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 नको.
कसा काढत नाही बघतो ना मी.
अरे, ए, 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 तू, ए, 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 अरे, तू बूट काढू, बूट काढू, ए, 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 सांगतो, हात लावायचा नाही. सांगतो, हात लावायचा नाही. बूट काढू, काढू, काढू.
नरेन, नरेन,
<laughs> काय करताय?
वा वा,
आमची इथे वाट लागली यांना हसायला काय झालं?
शाबास लुकतुके. हं?
काय शाबास? काय कशाबद्दल शाबास?
अहो तुमच्या सहाव्या बोटाबद्दल आम्हाला कोपऱ्यातून तिनं काय सांगितलं माहितीये?
हा काय?
तिच्या यांच्या पायाला सहा बोटं होती.
हा
मी म्हणतो लुकतुके, हे सहावं बोट तुम्ही आणलं कुठून?
आणलं?
हा हा
आणतोय कुठून? जन्मापासून माझ्या पायाला सहावं बोट आहे.
काय सांगताय काय?
हा म्हणून तो बूट काढायला आडेविडे घेत होतो ना.
बाप रे, काय विलक्षण योगायोग.
<laughs> खरंच thank God.
Thank God, thank God.
तू इथे काय करतोस?
कपडे बदलतोय.
रे इथे तुझी खोली?
हा मग तो झोपायचं नाही का? हा मग माझीच खोली आहे की. हा मग तुझी खोली म्हणजे माझीच खोली की.
चालता हो, चालता हो, आधी चालता हो.
मारायचं नाही, मारायचं नाही, अजिबात मारायचं नाही.
काय झालं? हा माणूस माझ्या खोलीत शिरलाय.
ए बाहेर वा.
तुम्ही आधी बाहेर व्हा.
हा?
नवरा बायको म्हणून तुमचं काय काम आहे?
बाहेर होता की नाही?
अरे काय जबरदस्ती आहे पण? अरे अरे
अरे बाहेर वा.
नरेन तू बाहेर हो.
सांगा सांगा तुमच्या लेकाला.
कॅप्टन तुम्ही या खोलीत झोपायचं.
हा आता कसं?
दामिनी तू माझ्या खोलीत झोपायचं.
हा आता
या घरात असेपर्यंत ती माझ्या खोलीत झोपणार.
आणि मी हो
तुम्ही कॅप्टन बरोबर झोपा. चल ग दामिनी.
हम्म
चांगलं आहे. हे मी या खोलीत तुमच्या बरोबर झोपायचा?
हो, मी बिछाण्यावर, तुम्ही खाली. हॅलो, नाहीये नाहीये म्हणून सांगितलं.
कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ घोटाळा झालाय.
काय?
माझा साहेब येतोय आता.
कोण? देशमुख?
त्याला गाडीतून उतरताना बघितला.
मी त्याला बाहेरच्या बाहेर घालवतो, तुम्ही लपून राहा, लपून राहा.
कुठं लपणार? कुठं लपायचं? कुठे लपणार? अहो, लपायचं काय? लपायचं कुठे?
अरे लक्ष्मीधर, बरं झालं तू भेटलास ते.
अरे कोण देशमुख? ये ना मित्रा, ये ये ये.
अरे पण मला आज तरी येऊ देशील का नाही?
अरे अरे देशमुख, देशमुख एक मिनिट जरा, हे बघ देशमुख एक मिनिट जरा, तू मला हे बघ, तू एक मिनिट जरा.
हे बघ, हे बघ, हे बघ लक्ष्मीधर, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, अरे मला तुझ्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे.
अरे तू उभा का? बस ना.
अरे कमाल आहे तुझी.
अरे बघ, बस बस बस.
हा
अरे बस रे. हा बोल काय?
हा, हे बघ, आमच्या हेमाचं लवकरात लवकर कुठेतरी जमवलं पाहिजे.
हा हा का रे बाबा?
अरे सारखी त्या लुकतुक्याची चौकशी करत असते.
का का का
कुणास ठाऊक, गेल्या दोन दिवसात शंभर वेळा विचारलं तिनं, तो लुकतुके कुठं आहे, तो लुकतुके कुठं आहे.
पण गेला कुठं तो?
कुणास ठाऊक, गेला असेल कुठेतरी मशनात. नाही पण मी म्हणतो हिला का त्याची एवढी चौकशी?
अरे पण देशमुख, तू एवढा अस्वस्थ का झालास?
अरे मला भीती वाटते कार्टी त्याच्या प्रेमाबिमात तर पडली नसेल ना.
आणि समजा पडली असेल, काय हरकत आहे?
छे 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 छे, अरे त्याची लायकी तरी आहे का तेवढी?
पण समजा उद्या तो हेमासाठी तुझ्याकडे मागणी घालायला आला, काय करशील?
कमरेत लात घालीन त्याच्या, कातडी सोलून दिवाणखान्यात टाकीन.
अरे लुकतुके एवढा वाईट नाही रे.
अरे एक नंबरचा डॅमेज माणूस आहे तो, मुलखाचा काम चुकार आणि कर्मदरिद्री, स्वतःची जागा सुद्धा नाही, कुठेतरी जिन्याखाली राहतो म्हणे.
हो बर, काय म्हणतो? बर
अरे असल्या खतरूड माणसाला हेमा कधीच पसंत करणार नाही.
बर, हा हा बरोबर बरोबर.
पण मला रिस्क घ्यायची नाहीये, तो रजेवरून येण्यापूर्वी तिथं जमवलं पाहिजे. तुझ्या पाण्यात आहे का कोणी मुलगा?
आहे एक मुलगा आहे, आहे हरवणारी आहे, चांगला आहे.
कोण आहे? हेमाला शोभेल असा आहे का?
अरे हेमाला आवडेल असा आहे, एकदा बघून तर घे त्याला.
मग पक्क करून टाक. काही नको, तू बघितलायस ना, मग मी पाहण्याची जरुरी नाही.
हो काय हरकत.
अरे तुझी पसंती ती माझी पसंती.
चलो इस बात पर एक बियर होऊन जाऊ दे.
इथं नको, दूर कुठेतरी शांत ठिकाणी जाऊ, म्हणजे आपल्याला निवांतपणे बोलता येईल.
काय रे? चालेल चालेल.
हा.
<clears throat> अरे
<laughs> नमस्कार वहिनी.
नमस्कार दाजी, कुठे निघालात?
काय नाही, जरा लस्सी घेऊन येतो, दुसरं काय.
हो हो हो,
जरा लवकर या, घरात काय चाललंय माहित आहे ना?
हा हा हा, चल देशमुख, चल निघ लवकर.
बरा वहिनी.
लस्सी घेऊन येतो म्हणे, मला फसवताय.
कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, कु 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 कुबेर शेठ, घोटाळा झालेला आहे, घोटाळा झालेला आहे.
एक लक्ष पुरुषा, जरा बाहेर जा. काय काय झालं काय?
काय झालं? अहो माझ्या प्रेयसीने मला पाहिलेलं आहे.
हा तिचे एवढंच ना.
अहो एवढंच ना काय, ती मला शोधत इकडे येईल ना.
अरे येऊ दे.
अरे येऊ देत ना काय, उद्या तरी माझं सोंग उघड केलं तर काय वांदे होतील याचा विचार करा.
हम्म हम्म हम्म
एकीकडे तुमची बायको, दुसरीकडे कॅप्टन रणगाड्याची बायको, दोघी जणी मला खलबत्त्यात घालून कुटतील.
हम्म
आणि तिसरीकडे तुमचे चिरंजीव आहेतच आमच्या तंगड्या घेतायला. कुबेर शेठ मला वाचवा, मला वाचवा.
का अर्धवट टाकून कुठे निघालात?
काम गेलं खड्ड्यात. अहो माझं लग्न मोडायची वेळ आली इथं.
अरे घाबरू नका, मी आहे ना.
अहो तुम्ही आहे म्हणूनच तर मी घाबरतोय. आणि तुम्ही असून फायदा काय?
हम्म
काल तुमच्या मुलाने मला पाडलं, त्यावेळी तुम्ही काय करत होतात?
हम्म
नुसते उभे होतात ना नाकावर बोट ठेवून करून.
हम्म
नशीब त्याने माझे फक्त सॉक्स आणि बूटच काढले. हे बघा मी तुम्हाला सॉक्स जोडतो, मी हात जोडतो, मला वाचवा हो.
एवढ्यात नाही,
मग कधी लग्न मोडल्यावर?
त्या पोरीनं स्वतःहून कबूल केलं की आम्हाला फसून ती घरामध्ये घुसली आहे, तेव्हा तुमची सुटका होईल.
हा,
पोलिसांच्या ताब्यात तिला दिली की तुम्ही सुटलात.
अहो पण तोपर्यंत मला पोलिसांच्या स्वाधीन व्हावे लागलं.
अरे एवढा धीर सोडू नका, लक्षात घ्या, मी तुमच्यासाठी राहायला एक सुंदर घर बघून ठेवलंय.
हा, खड्ड्यात गेलं तुमचं घर, मी फुटपाथवर राहीन. अरे वा.
लुकतुक्या मारीन मुस्कटात. काम अर्धवट टाकून तुम्हाला जाता येणार नाही.
आणि मला थांबायचं नसेल तर?
थांबायचं नसेल तर इकडे या.
तर
हा हा सोललेला वाघ इथं टाकलेला आहे.
माहिती आहे.
हा चित्ता, तो बिबळ्या, ही दोन सामरांची शिंग, ही सगळी जनावरं मी मारली आहेत.
चित्त. हम्म हम्म
या दोन शिंगांच्या मध्ये एक जागा मोकळी ठेवलेली आहे. मला विचारा का?
का?
तुमच्या मुंडक्यासाठी. तुम्ही काम जर पूर्ण केलं नाहीत तर तुमचं मुंडकं तिथं दिसेल.